कुठं होता? कुठं होता? कुठं आला?
तिकून आला आणि परत इकून चालला.
आज कंपनीत पण निघला होता गोनस.
हो, कंपनीत निघला होता.
गोनच होता का तो का नाग?
दोन होते, दोन. आता आला कुठून?
या साईडने आला.
तुम्ही थांबवला का मग?
हा.
तर बघा, दादांचा मनापासून आभार. तर नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra Saidas Kusal. दादांचा मनापासून आभार. माझ्या आज सोबत आहे सतीश आणि विष्णू. आणि जो साप आहे तो घोणस. ह्यांनी काय केलेलं आहे, मारला नाही काठीने, फक्त काय केलेलं आहे त्याला टच केलंय, जाऊन नाही दिलं, काठी आदळी आणि त्यांनी लगेच कॉईल करून बसलाय. तर हा अजगर नाही, अजगराचं पिल्लू नाही, घोणसाचा असा विषारी साप आहे. बघू शकता आता तो कॉईल सोडायला लागलेला आहे. कुठं कुठं जागा नाही ना आता ह्या ड्रम मध्ये. ह्याच्यामध्ये आपण ह्याच्या अगोदर पण ह्याच्यामध्ये टाकलाय. आता जर काय करू, ह्याच्यात टाकून तिकडे घेऊ मैदानात. तर बघा ही घोणस कशा पद्धतीने दिसते. दादा टॉर्च बंद करा तुमचा. तर बघा कसं आहे, सेम अजगर वाटतो. तुम्ही काय करता, अजगर होण्या सापाला पकडण्याचा प्रयत्न करता, पण अजगर नाही, हा गोन जातीचा अतिशय विषारी साप आहे. त्रिकोणी आकाराचं जाड मोठं डोकं, पूर्णपणे पिवळसर, अंगावर चैन, साखळी किंवा शंकरपाळी सारखे टिपके अशी डिझाईन येते. आता काय करू, सतीश आहे या सापाला व्यवस्थित असा पकडून घे. भाऊ पकडता तुम्ही? हा दे रे सतीश. तर या सापाला काय करतो विष्णू भाऊ पकडून घेतील आणि ह्या ड्रम मध्ये टाकतील आणि मग आपण त्याला बाहेर साईडला घेऊया. तर आवाज करतोय आता हा, याला आपण ड्रम मध्ये टाकून घेऊया. ड्रम मध्ये काय करू, याला आपण टाकून घेऊ भाऊ, आणि मग ड्रम साईडला घेऊ आणि मग तिला काय करू आपण पॅक करून घेऊ. बघा आता चिडलाय, फुल आवाज देतोय तो.
पकडा. कशा आवाज करतो बघा कसा कुकर गत करतोय खेळ त्याचा.
तर बघा कुकरच्यासाठी सारखा सेम आवाज देतोय आणि चेतावणी देतोय.
कशी आवाज आहे? त्यांना नाही काय
त्याला आपण खाली घेऊया, नाही तर तो जाईल निघून. आणि ड्रम खालून भाऊ खालून ड्रम उचला आणि साईडला घ्या मैदानात.
जर असा आवाज आला ना अजिबात घुसायचं नाही पुढे.
तोंड तोंड
नागापेक्षा मोठा आवाज केला.
तर बघा त्रिकोण आकाराचं मोठं झाड डोकं दिसून तुम्हाला आता. तर त्याला आपण तिकडे घेऊन दाखवूया.
तुम्ही तर काय फोन जवळ ठेवतच नाही.
बघा स्पीडने वरती यायला बघ,
हा, ठीक आहे. हा, ठीक आहे. आता फोन करू. जेव्हा फोन केला तर हा दुसऱ्याकडे फोन देतो. काय रे, चपाळ आहे ना जरा, तरुण तरुण आहे काय, यंगाड आहे काय लय?
चांगलं तरुण येतो. तिकडे घेऊन जा आपण. पिशवी सेट करून टाका सतीश सर.
हा, हे जरा येडच दिसतंय थोडं, चवचळलेलं आहे.
इथं पिशवी सेट करा इथं उभी.
हे कसं काय उन्हाळ्यात निघायला लागले पण? होय.
अजून एवढा महिना आहे ना, थंडी आहे ना. तू रिफ्रेश नसन मारला आलोच. इकडे काय करतो आपण, पिशवी सेट करतो बघा इकडं व्यवस्थित एकदम प्रॉपर.
आलो म्हणलं.
आणि गोंधळ इथं होतो, मग तो कडकडे बरोबर आतमध्ये जाईन. आता बघा तो पाला पाचोळ्या आतमध्ये कसा दिसतोय तो तुम्हाला कळून पण येणार आहे नेमका. आणि भयंकर असा चिडलेला आहे. तर ज्यावेळेस असं चिडतो त्यावेळेस तुम्ही पकडण्याचा प्रयत्न करू नका. आपल्याला तो चेतावनी देऊन सांगत असतो, माझ्याजवळ येऊ नका, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे. तर जास्त वेळ नाही घेत आपण या सापाला काय करू, पॅक करून घेऊया. हा एक घोणस व्यवस्थित असं तर काय होईल. ही एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो.
ओके.
पण जी पद्धत आम्ही यूज करतो ती पद्धत तुम्ही बिलकुल यूज करू नका, ती सगळ्यांना नम्र विनंती. कारण याचं जे ट्रेनिंग आहे ते आम्ही व्यवस्थित घेतलेलं आहे. आणि सापाबद्दल जी काही माहिती, साप विषारी बिनविषारी कसा ओळखायचं हे आम्हाला माहिती आहे. तर आम्ही आमचं बघून तुम्ही काय ड्रममध्ये टाकसान, गोणी सेट करसान, पोतं सेट करता आणि पॅक करायचं असाल, पण साप अतिशय विषारी चावला तर आपल्या जीवाला 100% धोका होणार. ते एकदम सेफ पद्धतीने काय केलं आपण त्याला पॅक केलेलं आहे.
कधी येईल व्हिडिओ?